नमस्कार, जय महाराष्ट्र. कशा सगळे लोक बरी आहेत ना? चला आज मी तुम्हाला आहे ना एक बघा, मी मागच्या वेळेस तुम्हाला सांगितलं होतं लाईव्हवर बघा, सांगितलं होतं की तुम्हाला मी की खूप लोकांची गमजे असतात बघा, पीडित लोकांची आपल्या सोशल मीडियावर काही गोष्टी येत नाहीत. आता मीडियावाले तर आपल्या काही गोष्टी देत नाहीत, आपल्या गरिबा गुरबाच्या गोष्टी म्हणजे येत नाहीत. पण माझ्या चॅनलच्या मार्फत जर ते व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत असत्यान, जर त्या लोक येत असत्यात, तुम्ही आता माझी बघा लाईव्ह झाली होती अमित कटार नवल्यान सांगते, माझी एक लाईव्ह झाली होती बघा, यूट्यूबची झाली होती. तर खूप लोक मला कॉन्टॅक्ट करतात आणि दादाला पण करतात. तर बघायला गेलं तर दादांचे पण ते क्लायंटच आहेत, ते पण निघाले. तर त्यांनी पण मला कॉन्टॅक्ट केलं होतं. तर त्यांनी मला सांगितलं सगळं डिटेल की ताई आम्हाला पण जनता पण आमचा आमचं बोलणं पोचवायचं आहे, जनताला पण कळून दे की आमच्या संग काय झालं काय नाही. तर ते त्यांना त्यांच्या तोंडाने तुम्ही ऐका. माझं फक्त चॅनलचे मार्फत मी तुमच्यापर्यंत पोचवते आणि त्यांच्या तोंडी तुम्ही ऐका, ठीक आहे. तर चला तुम्ही त्यांच्या संगती तुम्हाला मी ओळख करून देते आणि तुम्ही त्यांचे सगळं म्हणजे आता आता सध्याला अमित कटार नवले हे त्यांची केस लढतात. तर त्यांनी पण आमची लाईव्ह बघूनच कदाचित आले असतात. तर ठीक आहे, आपण त्यांच्या संग बोलूया आणि मग तुम्ही त्यांचाच आता मी लाईव्ह घेणार होते पण लाईव्ह नाही घेतली, कारण कसं आहे माहिती आहे का, त्या लोकांना भेटूया आपण, ठीक आहे. चला हे बघा, स्वप्नील काय नाव आहे, सोनवणे, नेरूळची केस आहे बघा ही दोन हजार सोळाची.
सोनवणे, दोन हजार सोळाची.
तर त्यांच्या तोंडी तुम्ही ऐका. दादा तुमचं परिचय, तुमचं नाव सांगा.
जय भीम. मी शहाजी सोनवणे. तुम्ही मला चांगल्या प्रकारे ओळखत असाल. दोन हजार सोळा रोजी माझ्या मुलाची हत्या केली ऑनर किलिंगतून, प्रेम प्रकरणातून जातीवादी लोकांनी. तर अ, ह्या ताईच्यावरती अन्याय अत्याचार झालेला आहे. मी अ, ते अ, त्यांचे व्हिडिओ बघितला, लाईव्ह बघितला, व्हिडिओ बघितला यूट्यूबवरती.
लाईव्ह बघितले.
मग मला इच्छा झाली की यांच्यावरती जो अन्याय अत्याचार झाला आहे तर मला यां- यांना भेटावा. आणि मग माझ्या यांची भेटणी झाली. यांचं पण काय काय खूप यांना पण खूप संघर्ष करायला लागला. मग मग माझा पण संघर्ष सांगितलं आहे, नऊ वर्ष झाले मी संघर्ष करतो आहे. तर त्यामुळे ते मला आपण दा- दादा आपण थोडं तरी अ, आपल्या समाजाला, आपल्या भारतीय लोकांना ह्या गोष्टी कळायला पाहिजेत. मी एक अनुसूचित जातीचा वर्गातला एक बुद्धिस्ट समाजातून आलेलो आहे. माझा मुलगा पंधरा वर्षाचा, एका वर्गात शिकलेला आहे लहानपणापासून, तर पंधरा पर पंधरा वर्षामध्ये दहावीपर्यंत शिकलेला होता. त्याचं प्रेम प्रकरण होतं, काय होतं हे आम्हाला काय माहिती नाही आहे, काही नाही. पण या पोलिसांनी आम्हाला पो पोलीस चौकीत रात्री अठरा जुलै एकोण दोन हजार सोळा रोजी आम्हाला बोलवलं, नेरूळची प- पो पोलीस चौकी.
कोणती चौकी? अच्छा
तर त्यावेळी माझा फोन मी घरी राहिला होता, म्हणून माझ्या मिसेसनी फोन घेतला होता.
अच्छा.
तो मिसेसला बोलवलं, Sonali Rajguru P S I म्हणून. आणि त्या म त्या मुलांनी तर पहिलेच त्याला किडनॅप करून नेलं होतं आणि तिथं पोलीस चौकीमध्ये त्याला खूप, नेहरू पोलीस चौकीमध्ये त्याला खूप मारलं.
मुलाला कुठे घेऊन गेली ती मुलाला, म्हणजे समज कुठं नेलं होतं? हां, कोणी नेलं होतं?
आणि तिथून त्या पोरांनी रिक्षा टाकून, हां, मुलीकडच्या त्याच्या भावानी, त्या मुलीच्या भावानी, मित्रांनी रिक्षा टाकून त्याला नेहरू पोलीस चौकीमध्ये अठरा तारखेला नेलं.
कोणी नेलं होतं म्हणजे मुलीकडच्याच्या? हां हां हां
आणि तिथून मग फोन केला माझ्या मोबाईलवरती.
हां
त्यावेळी माझा फोन चार्जिंगला मी घरी ठेवला होता.
हां
त्यावेळी माझ्या प पत्नीने फोन घेतला. मग तिथून असं सांगितलं नेहरू पोलीस चौकीतून की सोनाली राजगुरू अ, त्यांनी फोन केला, सांगितलं की तुमच्या मुलाने एका मुलीला छेडलेलं आहे म्हणून आम्ही त्याला नेहरू पोलीस स्टेशनमध्ये आणलेलं आहे, तुम्ही त्वरित या म्हणून.
हं.
त्यावेळी पुढची घटना आहे ना, जी अठरा तारखेला जी घडलेली, ती माझी पत्नी सांगितली, ही गौरी सोनवणे माझी पत्नी.
हा, तुम्हाला ताई फोन आला तर काय वाटलं तुम्हाला की कोणाचा फोन आला कोणाचा नाही?
मला फोन आला, त्याच्या पप्पांच्या मोबाईलवर फोन आला मला की तुमचा मुलगा स्वप्नील सोनवणे, त्याला आम्ही अटक अरेस्ट केलेले आहे, म्हणजे पकडून नेलेले आहे पोलीस स्टेशनला.
हां हां हं. हां हां हां
मी विचारलं कुठल्या पोलीस स्टेशनला, तर ते म्हटले नेरूळ पोलीस स्टेशनला.
हां. अच्छा.
मग त्याचे पप्पा घरामध्ये नव्हते, फोन पण घरीच होता.
हां
तर मग मी माझ्या जावेला कॉल केला आणि माझ्या जावेला बोलून घेतलं.
हां
माझी जाव जाव जवळच राहायची.
हां.
मग त्या आल्या. मग रात्री आम्ही पोलीस स्टेशनला दोघीजणी गेलो.
हं.
मी दोघी पोलीस स्टेशनला गेल्यानंतर ना तिथे सोनाली राजगुरू म्हणून मॅडम होते पोलीस.
हं. हं.
तर त्या मला म्हणायला लागल्या, तुमच्या मुलाला मुलीची छेड काढण्याप्रकरणी अटक केलं आहे.
हं. हां
तर मी घाबरून गेले, मला काही समजलंच नाही एक्झॅक्टली काय झालं आहे म्हणून.
हां.
आता तिच्या पप्पांना पण कसं कॉल करायचा, मारलं होतं.
मग त्याला लय मारलं होतं मुलाला?
लय मारलं त्याला.
अच्छा, मग तर मग जीव कोणा कोणता गेला?
नाही, ॲक्च्युली हा प्रकार अठरा तारखेचा आहे आणि अ, हत्या दुसऱ्या दिवशी झाली त्याची.
नाही, अठरा तारखेला पोलीस चौकीत मारलं,
अच्छा, चौकीमध्ये झाली का बाहेर झाली?
एकोणीस तारखेला हत्या झाली, बाहेर झाली ती.
नाही, बाहेर झाली, ते तिकडे घेऊन गेले.
अच्छा
नंतर नंतर तो पुढचा आहे एकोणीसचा, पण अठरा तारखेला हिला जबरदस्ती करून याच्याकडून माफीनामा लिहून घेतला, जबरदस्ती करून मुलाचा फोन हिसकावून घेतला, त्याचं सिम कार्ड हे सर्व त्या आरोपीच्या हात, सागर नाईक आहे मुलीचा भाऊ,
अच्छा अच्छा. हं. हां हां. म्हणजे चौकीतनं तुम्हाला सुखरूप बाहेर काढलं?
स चौकीतनं
चौक नाही नाही.
सुखरूप नाही नाही नाही
सुखरूप नाही,
अच्छा.
त्यांचं कर्तव्य होतं रात्री अकरा साडे अकरा वाजता
पोलिसांच्या थ्रू त्यांनी पण सगळं घडवून आणलं. पोलीस पण त्यांना अ, साथीदार असल्यासारखेच म्हणजे सगळी मदत करत होते.
मदत. तुम्ही तर बघताय सिस्टम कशी चाललेली आहे.
हां हां
हां, म्हणजे आम्हाला काहीच सपोर्ट केला नाही पोलिसांनी, सगळं त्या.
पोलीस पहिले हा हा पोलीस आरोपांना आतापर्यंत मदत करत आलेला, आपण हा सिस्टम बघत आलेला आहे.
आणि
सिस्टम कशी आहे पोलिसांची, ते कुणाला घाबरत नाही. अनुसूचित जातीचे लोक दिसले की त्यांच्यावरती कसा अन्याय अत्याचार करायचा,
आणि मुलीला छेड काढली म्हणतात तर मुलगी पण तिथे नव्हती.
तिथं नव्हती
हां.
मुलीचे घरचे वडील, भाऊ आणि मित्र
त्या दिवशी.
हं.
हां,
एवढेच तिथे होते. आणि ते म्हणे मुलीची छेड काढली आहे वगैरे. मग त्याचा फोन घेतला हिसकावून, ते सगळा चेक केला. मग नंतर तो फोन पण त्यांनी दिला नाही.
हां
फोन पण म्हणे आम्हीच ठेवून घेणार. मग तिथे पो पोलीस स्टेशनमध्ये पोलिसांसमोरच ह्या सगळ्या घटना घडल्या, पोलिसांच्या डोळ्यांसमोरच सगळं.
घडल्या त्याला ते पोलीस समोरच, आणि त्याला मारलं पण पोलिसांनी, तिथं पोरा आरोपीने पण मारलं.
फोन पण घेतला, त्याचं सिम कार्ड वगैरे काढून ते तोडून टाकलं.
हां
त्याला तर मारलंच होतं. नंतर न परत मग माझ्याकडनं म- लेखी जबाब घेतला की तुमचा मुलगा परत अ, आमच्या मु- मुलीच्या इकडे दिसला नाही पाहिजे वगैरे.
हां हां
तो पण मी त्यांना मुलाकडनं लिहून घेत दिला.
हां.
माझे त्याच्यावर माझी सही होती, मुलाची सही होती, माझ्या जावेची सही, आमच्या तिघांच्या सह्या पण घेतल्या त्याच्यावर.
हं.
आणि एवढंही करूनही त्यांचं समाधान नाही झालं. मग त्यांनी दुसऱ्या दिवशी आमच्या घरी येऊन आम्हाला किडनॅप करून घेऊन गेले.
मुलाला घेऊन गेली?
हा, मुलाला म्हणजे आम्हाला पुण्याला
हो, आम्हाला सगळ्यांना, मुलगा, माझे
म्हणजे ह्यांच्या मुलाला पण
सर्वांना घेऊन गेले.
मिस्टर, मी,
घेऊन गेली आणि ह्यांना पण घेऊन गेली ती ती लोक, मुलीकडची लोक.
हां हां,
मुलीकडची लोक.
हां
म्हणजे सर याच्यामध्ये सर कारस्थान होतं. एक योगेश माने म्हणून पी एस आहे, मी तक्रार द्यायला चालवतो, माझ्या मुलाला का मारलं, एवढा तो लहान मु- पंधरा वर्षाचा मुलगा, ती मुलगी पण तिथं आलेली नव्हती तक्रारदार.
मुलगी किती वर्षाची होती
ती काहीतरी नऊ का आठ महिन्यांनी मोठी होती त्याला.
त्याला? अच्छा.
हां, ते आता चार्जशीटमध्ये आम्हाला माहिती पडलं.
हं.
तसं आम्ही त्या पोरीला ओळखत पण नव्हतो.
अच्छा.
परंतु ह्या योगेश मानेंनी ज्यावेळी एखाद्या पोलीस आमच्याबरोबर पाठवून दिला असता तर माझ्या मुलाची हत्या झाली नसती. हे सर्व सिस्टम आहे ना, हे तुम्ही आतापर्यंत जगामध्ये बघत आलेलं आहे. हे जेवढी आता आमच्या अनुसूचित जातीच्या लोकांवरती जो अन्याय अत्याचार होत चाललेला आहे हे सर्व पोलीसच घडून आणत आहे. हे सर
आणि अठरा तारखेला हा प्रकार घडल्यामुळे एकोणीस तारखेला मग अठरा तारखेला रात्री घरी आल्यानंतर मी मिस्टरांना सगळं सांगितलं, असं असं झालं.
हं. हां.
ते पण बाहेर गेलेले, ते पण आले, ते पण कॉलनीमध्ये येऊन थांबलेलेच होते.
हं.
आणि मी आले रात्रीची बाहेरनं, त्यांनी बघितलं, मला विचारलं एवढ्या रात्रीची कुठून येतेस?
हां.
तर मग मी आता खाली असल्यामुळे मी म्हटलं आपण घरी जाऊन बोलूया.
मग हा, मग
हां.
मग घरी गेल्यानंतर मी माझ्या मिस्टरांना सगळं हे सांगितलं, पण आता रात्र झाली होती, तो पण थोडासा घाबरलेला होता, त्याच्यामुळे मग मिस्टर म्हणले आपण उद्या बोलू,
हं.
हम्म.
अच्छा.
असं झालं. मग उद्या बोलू.
पण एका पो पोलीस चौकीचं क- कर्तव्य होतं ना, एखाद्या महिला पोलीस अं, माझ्या पत्नीबरोबर घरपर्यंत सोडायचं त्यांचं कर्तव्य होतं की नाही.
मग
रात्री साडे अकरा वाजता बारा वाजता ते अं, दोन महिलांना ते कसं सोडू ठेवू शकतात, एकटं कसं सोडू शकतात ते लोक?
हो, मग काय.
त्यांचं ते ड्युटी होती की नाही त्यांची, ती ड्युटी पण त्यांनी केली नाही.
हं.
एकोणीस तारखेला तर त्यांनी तर ड्युटी केलीच नाही.
म्हणजे अठरा तारखेला, अठरा तारखेला अठरा दोन हजार दोन हजार अठरामध्ये नाही,
अठरा अठरा जुलै दोन हजार हां अठरा जुलै
सोळा दोन हजार सोळा
सोळा दोन हजार सोळामधली जी केस आहे, अठरा दोन हजार अठरामध्ये सोळा,
दोन हजार सोळा दोन हजार सोळा
अठरा तारीख जुलै जुलैमधली अठरा तारीख दोन हजार सोळा साल.
हां अठरा तारीख म्हणजे सोळा, हां हां अच्छा. मग त्याला पोलीस चौकीमध्ये मारहाण केलून त्याला समजून बिमजून घरी पाठवलं.
हां हो.
हां,
मग दुसऱ्या दिवशी त्याला बोलवून त्याला पळवून तुम्हाला सगळ्या
दुसऱ्या दिवशी ते घरी आले, आमच्या कॉलनीमध्ये आले दुसऱ्या दिवशी सगळे ते
त्याची फोन घेतला जप्त चीफ सर्व सर्व.
त्या मुलीकडची लोक.
हां, म्हणजे पोलिसांनीच पाठवलेलं आहे सर्व, प्लॅनिंग पोलिसांचंच आहे,
मुलीकडचे लोक, मुलीचे भाऊ, मुलीचे भाऊ
हां.
पोलिसांनीच.
आणि त्याचे मित्र वगैरे ते सगळे घरी आले आमच्या.
हं. हं.
आणि आम्हाला किडनॅप करून त्यांनी त्यांच्या घरी नेलं सीवूडला.
हां.
तिथून आम्हाला माफी बी मागायला लावली.
हं.
माझ्या मु- मुलगाच्या अवघ्या ठिकाणी लात मारली, मग यांनी मारायला सुरुवात केली. त्याच्यामध्ये त्यांनी अ, खूप म्हणजे दहा पंधरा पोरांच्या जमावामध्ये त्यांनी पो पोराला असं डोकंवरती अ, मारहाण केली, त्याच्यामध्ये त्याचा मृत्यू झाला.
हं. हं. बघ
आणि हे सर्व घटना या पोलिसांमुळे झालेली आहे, सर्व घटना.
ते एवढे दहा पंधरा जण होते
त्यांनी जर हां
बघा, म्हणजे ह्या तुम्हाला गोड बोलून त्यांनी घेऊन गेली.
आणि ते त्याच्या पप्पांना, मला आणि मुलाला, आम्हाला तिघांनाही मारत होते.
घेऊन गेले.
आम्ही पळत होतो इकडे तिकडे बचावासाठी, पण कुणीही मदतीला आलं नाही.
तिथं शंभर दोनशे लोक होती गावामधली, कोणी आले नाही.
मी मुलाला शेवटी मी मिठीमध्ये घेतलं, पण त्यांनी मिठीमध्ये असताना पण त्यांनी अशी केस त्याची
वरून मारत होते.
म्हणजे ह्यांच्या मुलाचा जीव ह्यांच्या ह्यांच्या एकदम
धरून हे करून त्याला.
कुशीत गेला, आईच्या कुशीत गेला, आईच्या कुशीत.
खुशीच गेला. त्या आईला काय वाटलं असं विचार करा गोष्ट. आज एवढा मोठा पोरगा, किती पं पंधरा वर्षाचा मुलगा, हाता तोंडाला घास आलेला, आज त्यांच्याकडे मुलगा नाही, एक मुलगी आहे फक्त ना.
आज पंचवीस वर्षात आता. हां, मुलगी आता.
त्यांना काय वाटत असं विचार करा एकदम. एक आईचं काळीज काय म्हणत असन त्या टायमाला. मला पण ऐकून खूप वाईट वाटलं. आणि हो का, पहिली गोष्ट तर मला ना म्हणजे एवढं वाईट वाटलं, खूप म्हणजे खूप वाईट वाटलं. तर मला एवढं वाईट वाटलं म्हणजे ह्यांना किती वाईट वाटत असेल आज. आज त्यांची ते जुनी गोष्ट ती ताजा झाली, त्यांना काय वाटत असणार आईचं म्हणणार एकदम. तर म्हटलं चला आपल्या चॅनलच्या मार्फत जर ह्यांचा व्हिडिओ आपल्या पण तुमच्या पण पोहोचून तुम्हाला पण कळून द्या. असे खूप लोक आहेत की त्यांना म्हणजे आता ब अमित सर मग तुम्हाला वकील कसे भेटले अमित सर?
आता ते अं, म्हणतात ना, आम्ही हां
वकील चांगले आहेत, पण आपली न्याय व्यवस्था आज दहा वर्ष झाले पण काहीच न्याय भेटत नाहीये कोर्टाकडून वगैरे.
न्यायव्यवस्थेला नाही आपण हे करू शकत.
आता काय चाललं तर मग त्या लोकांना आदेश नाही केलं?
न्यायव्यवस्था चांगली आहे. नाही अरेस्ट झालं त्यांना बेलवरती आलेले आहे.
अरेस्ट पण झाले, बेलवरती.
किती दिवसात त्यांना बेल भेटली?
न्यायव्यवस्था त्यांना एक मालती नाईक अशा दोन तीन पोरांना दीड वर्षाच्या आतमध्ये बेल दिली.
बघा
तीनशे दोनमध्ये दीड वर्षाच्या आतमध्ये बेल देतात ही लोक. म्हणजे किती हे लोक. आणि तुमचं बघा काही नसताना तुम्हाला दोन अडीच वर्ष ठेवले. ही सिस्टम आहे आपली. पण मी न्यायव्यवस्थेला हे करत नाही. हे याच्यामध्ये दोषी का सरकार आहे आणि पोलीस डिपार्टमेंट. या सर्व घटनेला ना हे जबाबदार जे आहे, जे महाराष्ट्रामध्ये भारतामध्ये जे चालू आहे ही सिस्टम, ही सिस्टम खूप व्यवस्था बेकार आहे. पोलीस आणि सरकार हे पीडितांना, अनुसूचित जातीच्या लोकांना हे लोक कसलीही मदत करत नाही आहे. हे कुठेतरी थांबवलं पाहिजे.
आता बघा मग ठेप सजा असती या चौदा वर्षाची असती तर त्याला किती दिवसात तुम्हाला बेल भेटली? त्याला
त्यांना दीड वर्षामध्ये,
दीड वर्षात बेल भेटली
हां तीनशे दोनला. आणि तुमचं मी ऐकल्यावर तुम्हाला दोन अडीच वर्ष, काय छोटीशी गोष्ट आहे तुमची.
तीनशे दोन लाख.
माझा मुलगा गेला, माझ्या डोळ्यापुढे आता मुलगा नाही आहे, तरी त्या आरोपींना दीड वर्षामध्ये सोडली.
बघा
ही सिस्टम आहे आपली.
मग तुम्हाला अमित कटार यांनी कशी मदत केली?
त्यांनी जर मदत केली नसती ना ताई, तर आम्ही त्यावेळी आमची हत्या या सिस्टमने घडून आणली असती. एवढं सिस्टम बेकार आहे. एवढे पॉलिटिकल लोक नेते आम्हाला भेटायला आलेले, एवढे आश्वासन दिले. आमचे नेते रामदास आठवले साहेब सी I डीची मागणी करतो. अरे सर, आरोपी तर आतमध्ये आहे, तुम्ही सी I D का मागताय? त्याच्यानंतर कुठं तोंड दाखवलं आम्हाला? कोणी मदतीला येत नाही, कोणी मंत्री मंत्री कोणीच नाही आहे. आपल्याला न्यायव्यवस्था आपली चांगली आहे. त्या न्यायव्यवस्थेमध्ये आपले वक देवासारखे वकील अमित कटार नवरे साहेब मला भेटलेले आहे.
नाही खरंच खूप देवा सोनं आहे, सोनं आहे बा मी म्हणते.
त्यांनी हां त्यांनी आतापर्यंत आम्हाला जीवित ठेवले आणि माझ्या केस पण अजूनपर्यंत त्यांनी स्ट्रॉंग ठेवलेले आहे. त्यांचा मी खूप मनापासून आभारी आहे आणि तुम्हाला पण त्यांनी खूप सहकार्य केलेलं आहे, त्याच्याबद्दल पण मी अमित सरांचा खूप.
मला तर खूप केलं एकदम, मला खूप केलं. नाही मला कोण पण नव्हता, मला एक लहान मुलगा होता, त्याची हालत दोन वर्ष कसं झालं असं मला माहिती आहे, माझ्या जीवाला माहिती आहे. आता बघा माझा मुलगा तर बाहेर होता, चल ठीक होता, पण ह्यांचा मुलगा गेला, ह्यांना काय वाटलं असं? ह्यांच्या डोळ्या देखता त्या मुलाला मारून टाकलं.
मला नऊ वर्ष झाले मी कोर्ट कचेरी करतोय, मंत्रालयाला जातोय, सर्वीकडे जातोय, मला दाद मिळत नाही. जे आज जण हा देश एकत्र झाला आणि सिस्टम विरुद्ध जर आपण आवाज उचलला की सर्वांना समांतर अधिकार मिळेल, सर्व गुन्ह्यागोविंदाने राहू शकतात. पण ही शिस्त तशी आपल्याला कोणा काही लोकांची मदत नाही. आता हा घ्या याचं घ्यायला ना जाऊन दे, याचं होऊन दे, तिथंच आपला विषय संपून जातो. आमच्या वेळी पण खरं सरी लोक आले होते, तीन चार महिने नुसतं घर भरलं होतं. कुठे आता आम्हीच नवरा बायको नेहमी कोर्टात असतो.
कोणतं कोर्ट आहे तुम्हाला?
आम्हाला बेलापूर कोर्ट आहे.
बेलापूर का? अच्छा.
हां, ते आम्ही सर आहे म्हणून रोज तेच असतात.
मग आम्ही सरांनी मला मदत केली त्यांनी चांगली.
अजून आम्हाला सरकारी वकील नाही दिलं आहे आम्हाला, अजून नऊ वर्ष झाले, पुनर्वसन नाही झालं आमचं. जे कायद्यामध्ये सात दिवसाच्या आतमध्ये घ प- घडल्यावरती आम्हाला जे ॲट्रॉसिटीमध्ये जे कायदा दिलेला आहे त्याच्यामध्ये पुनर्वसन आहे, नोकरी आहे, म्हणजे नोकरीमध्ये पुनर्वसन का पाहिजे की गाववाले तिकडेच आहेत, आमचं स्थलांतर व्हायला पाहिजे. ते अजूनही आमचं स्थलांतर करत नाही, आमच्या जीवाला अजून धोका आहे. मग ह्या सिस्टमचं काय त्यांचं प्लॅनिंग चाललं आहे हे अजूनही माहिती नाही आहे.
अशी सिस्टम आहे.
आणि अमित दादाला म्हणजे आता ते बॉडीगार्ड आहेत ते कशाबद्दल आहेत म्हणजे?
बॉडीगार्ड म्हणजे माझे केस त्यांनी लढू नये. त्यांची मिसेस आहे ममता जाधव, ते कोर्टामध्ये एवढी छानपैकी हेअरिंग करायची ना, ते आरोपीचे त्यांनी कुठे असं हे नाही केलं, भाव नाही केला त्यांनी, त्यांनी संघर्ष करत राहिले. आणि जसं मग आम्ही सर मॅनेज होत राहत नव्हते, ममताताई मॅनेज होत नव्हते, मग त्यांच्यावरती एक तर त्यांच्या कंपनीमध्ये सानपाडा श रेल्वे शेडच्या इथं त्यांच्यावरती काही लोकांनी हल्ला केला, तिथून ते वाचले. त्याच्यानंतर दोन तीन महिन्यानंतर त्यांच्या तिथं ऑफिस आहे जुईनगरला, तिथं दोन तीन असे क कोण आले होते लोक पोरं, त्यांनी त्यांच्यावरती रॉडने हल्ला केला, त्याच्यातून ते वाचले. म्हणजे ते मॅनेज होणार न नव्हते, त्याच्यामुळे त्यांच्यावरती हल्ला केला. आणि ते जर मॅनेज झाले असते तर आज आज रोजी आम्ही इथं नसतो. आमचा पण त्या लोकांनी ना भूत मांगे त्याची फॅमिली तसं आमचं नष्ट केलं असतं लोकांनी.
आता तुम्ही आईला पण त्यांच्या अमित अमित दादाच्या आईला पण विचारू शकता की त्यांनी सुद्धा दादाचं खूप हाल म्हणजे बघायला गेलं तर म्हणजे त्यांचा जेव्हा पाय तुटला होता तेव्हा आईने त्यांचं खूप केलं एकदम. आणि आई
केलं म्हणजे काय, आता लेकरावरती आपल्या आल्यानंतर करायलाच लागतं ना. लेकरू माझं एवढं म्हणजे काय, तेव्हा तो वकील नव्हता, तेव्हा त्याची मिसेस लॉ म्हणजे केस वगैरे लढायची आणि त्यांनी वकील होता तो, म्हणजे त्यांनी फक्त सनद नव्हती घेतलेली. का सनद नव्हती घेतलेली त्याने, तर तो सरकारी नोकर होता, रेल्वेमध्ये जॉबला होता आणि रेल्वेमध्ये जॉबला असल्या कारणाने तो सनद घेऊ शकत नाही. एकच करू शकतो, एक तर वकिली करू शकतोय, प्रॅक्टिस करू शकतोय किंवा रेल्वेची नोकरी करू शकतोय. पण मग त्याने काय केलं की मारेकऱ्यांना बरोबर माहिती होतं की स्वप्नील सोनवणे केसमध्ये मास्टर माइंड कोण आहे, कोण हे सगळं एवढ्या ताकदीने लढत आहे. मास्टर माइंड तर अमित कटारनवरेच होता, हे मारेकऱ्यांना बरोबर माहिती होतं. त्यांनी जरी त्याची मिसेस केस लढत होती, त्यांना माहिती होतं तर याचा करता धरता अमित कटारनवरे, डोक दिमाग अमित कटारनवरेचं आहे. म्हणून त्यांनी काय केलं, अमित कटारनवरेवरतीच हल्ला करा, त्याचा आवाज बंद करा. आणि त्याचा आवाज बंद करण्यासाठी त्या लोकांनी अनेक प्रकारचे षडयंत्र रचले. अगोदर त्यांना मानसिक त्रास दिला, शाब्दिक त्रास दिला, अनेक प्रकारे तुझ्या मुलाला किडनॅप करू वगैरे वगैरे. तो कशालाही बळी पडला नाही. आम्ही घाबरणारे लोक नाही आहेत, कारण आमचा बापच कधी घाबरलेला नाही. शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कधी कोणाला घाबरले नाही, तर आम्ही घाबरणारे लोक नाही आहे. आणि सत्याच्या मागे बघा, सत्य जे असतं ना, आमची ताकद काय, आमच्या मागे काय का खूप मोठे टोळी नाही किंवा काय नाही, पण सत्याला लोक मात्र घाबरतात. हा, सत्याला सत्यामध्ये फार मोठी ताकद असते आणि सत्याला लोक घाबरतात. आता या लोकांवरती खरोखर अन्याय झालेला होता. त्यांचा एक तरुण मुलगा अक्षरशः आईच्या कुशीमध्ये मारल्या गेला होता. आणि याला जबाबदार कोण होतं? कारण बघा, मुलं जे काय करतात, आता तुम्ही असं म्हणलं का त्यांनी प्रेमच कशाला काय करते का आईवडिलांना सांगत नाहीये, पण मारून मारून टाकण्याचा अधिकार कोणाला कोणी दिला होता यांना? ठीक आहे ना, आपल्याला पोलीस प्रशासन कशासाठी आहे? तुम्ही जा कोर्टात जा, न्याय मागा, मारून टाकण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला? बरं ठीक आहे, तेही जाऊ द्या. मग अमित कटार नवरे होते, हल्ला करण्याचा अधिकार तुम्हाला कोणी दिला? अगोदर त्याचा टाइम टेबल सगळं विचारून घेतलं, हा किती वाजता कामाला जातो, किती वाजता येतो, सगळी त्याची रेकी केली. आणि रेकी केल्यानंतर तो जसा बाहेर निघाला कारमधून, कारमधून बाहेर आल्या आल्या त्याला बोलले बाहेर ये, त्याच्या काचा बंद होत्या, त्यांनी बाहेर निघाला नाही, त्यांनी गाडी रिव्हर्स घेतली आणि लगेच गाडी पळवली. तर त्याच्या गाडीवरती त्यांनी रॉड टाकली, मोठे मोठे रॉड टाकले, काच वगैरे फुटली, गाडी एक एका बाजूनी डॅमेज पण झालेली होती. मग तसाच तो घरी आला, बायकोला घेतलं आणि आम्ही लोक सगळी पोलीस स्टेशनला गेलो. पोलीस स्टेशनला गेल्यानंतर पोलिसांना म्हणजे आरोपी जे जे बोलत होते की तुला चरबी आली का, तू असं करतो तसं करतो, केस सोडत नाही, हे करतो ते करतो, ह्याच्याबद्दल जेव्हा तो बोलत होता की म्हणजे माझी जी काय तक्रार आहे, जी तक्रार आहे, कारण बघा त्याने स्वतःला पोलीस प्रोटेक्शन पण मागितलेलं होतं, वेपनसाठी पण अर्ज केलेला होता की मला माझ्या जीवाला धोका आहे, तरीसुद्धा पोलिसांनी म्हणजे या सिस्टमने किंवा सरकारने जे काय आहे वरिष्ठ अधिकारी जे होते ते नगराळे साहेब होते पहिले, कोणी काहीही एकदम म्हणजे नॉर्मल हे केलं, डील केलं, कोण कोणाला काहीच गरज पडलेली नव्हती का बाबा ह्या माणसाच्या जीवाला धोका आहे. कारण जो माणूस सत्याने वागतो, सत्याने बोलतो ना, त्याच्यावरती अटॅक नक्कीच होतो. आणि जो तुम भी खाओ हम भी खाताय यांना काय नाही होत, सगळे मस्त मिली भगतनी राहिले का मग, पण जो प्रवाहाच्या विरोधात चालतो ना त्याला नक्कीच त्रास होतो. म्हणून माझ्या मुलावरती तेव्हा पहिला अटॅक झाला आणि दोन तीन महिन्यानंतर रेखी करत करत त्यांनी काय केलं की हा किती वाजता रविवार होता त्या दिवशी, संडे असल्या कारणाने दोघं नवरा बायको ऑफिसमध्ये, आमचं ऑफिस जवळच आहे, तर दोघंही निघाले होते. ती म्हटली थांबा जरा मी काहीतरी करते, तुम्ही व्हा पुढे. तो पुढे गेला आणि ऑफिसची त्यांनी कडी नाही लावली, अशीच गेला आतमध्ये बसला आणि लगेच त्याच्यावरती अटॅक झाला. अटॅक झाला म्हणजे त्याचा पाय फ्रॅक्चर झाले, इथे तो, तो एकदम बेशुद्ध होता. मग त्यांनी तरी पण आजूबाजूला कोणी नव्हतं, संडेचा दिवस दुकानं बंद होते. आणि मग बायकोला फोन केला, बोलावलं, काय त्याची परिस्थिती होती बघण्या बघवत नाही असं माहिती आहे. त्याला तेच बोलून बोलून मारत होते की म्हणजे तो मॅनेज होत नाही. मेन त्याचा मोठा गुन्हा आहे, तो गरिबांच्या पाठीशी जीवाची पर्वा न करता अहोरात्र उभा असतो, जीवाची पर्वा नाही आहे त्याला, अजिबात नाही. तो बोलतो आपण जर फक्त आपल्या कुटुंबापुरता जर विचार केला केला ना तर अशा पीडित लोकांना कोण न्याय कोण न्याय देणार? स्वतःसाठी तर सगळेच जगतात, पण गरिबासाठी आपलं काहीतरी देणं आहे.
आणि बाबासाहेबांनी सुद्धा स्वतःच्या परिवाराचा विचार नाही केला. माझा मुलगा तर बाबासाहेबांचा त्या नखाची पण, मुंगीची पण आणि तिळाची पण सर नाही येणार, पण एक सांगते, बाबासाहेबांच्या विचारावरती आम्ही चालणारी लोक आहोत. तर बाबासाहेबांनी स्वतःच्या परिवाराचा विचार नाही केला. आणि मी सांगितलं होतं, बाबा रे तू रेल्वेत चांगला कामाला आहे, एवढा चांगला पगार आहे, तरी तू रिझाईन करतोस ना. त्याच्यानंतर रिझाईन केला, अटॅक अटॅक झाला. मला म्हटलं मग मी काय करू, तर मी म्हटले आता तू ओपनली प्रॅक्टिस कर आणि प्रॅक्टिस अशी कर की आपल्याला फक्त पैसा कमावणंच हा आपला उद्देश नाही, पण बघा रोजीरोटी आहे त्याच्यावर आपलं घर पण चाललं पाहिजे, पण त्याच्यामध्येच गोरगरिबांनाही मदत झाली पाहिजे, कारण ते आपल्याकडे अपेक्षेने बघतात. हे मी त्याला फक्त दोन शब्द सांगितले. त्याच्यानंतर तो अटॅक झाल्यानंतर तो प्रॅक्टिसला उतरला. पण अटॅकचा मी पुन्हा घेते, अटॅक कसा झाला. अटॅक असा झाल्यानंतर मी पण नव्हती तिथे, त्याच्या मिसेसनी दोन दोन लोक जमा केले, को त्याला डी वाय पाटील हॉस्पिटलला नेलं. पण तुमच्यासारखी अशी त्याने काही सेवा केली असेल, लोकांची कामं केलेली असतील, अशी पब्लिक तिथे आलेली होती, खूप आलेली होती. तुम्ही लोकच होतात ना तिथे, खूप लोक होते, उभं राहायला जागा नव्हती.
हो हो.
एवढं म्हणजे आम्ही ओळखतही नव्हतो अशा लोकांना, त्यांनी एवढ्या लोकांची कामं केलेली असेल. आणि मग तिथून मग त्याचे मित्र आहे डॉक्टर घाडगे म्हणून, डॉक्टर घाडगे आहेत आणि फक्त ते हाड हाडांच्या डॉक्टर आहेत, त्यांनी स्वतः ॲम्ब्युलन्स करून तिकडे नेलं त्याला,
कल्याणला कल्याणला.
कल्याणला कल्याणला नेलं. आणि मग तिथे आम्हाला एक रूम दिला सेपरेट त्यांनी. मग बघा माझा नातू जो आहे अर्णव, तो अगदी दीड वर्षाचा होता. तर अर्णव, मी आणि माझी पूर्ण फॅमिली आम्ही सफर करत होतो. माझी आणखी दोन मुलं आहेत, आदित्य, स्वप्नील आणि माझी सून ते ममता जाधव, आईकडचं नाव आहे ममता, अमितची बायको. तर मग ती प्रॅक्टिस करायला जायची, ती ॲडमिट केलं, फ्लॅ प्लास्टर वगैरे लावलं, ऑपरेशन झालं. एवढा पोरगा ओरडायचा, म्हणजे स्क्रू लावले होते अक्षरशः, नळे तोडलेल्या होत्या, स्क्रू लावलेले होते, एवढा ताप. आणि माझ्या अर्णवला ताप, म्हणजे काय आमचे वाईट दिवस होते बघा. सत्य, जो माणूस सत्याने वागतो ना त्याला फार वाईट दिवस होता, पण तरी पण सत्यामध्ये फार ताकद असते. मी बोलते सत्यात फार ताकद असते. एक ना हे बघ, सत्यवादी लोक परेशान जरूर असतात पण पराजित नसतात, एवढं लक्षात ठेवा. आणि मग माझ्या अर्णवला ताप, आणि मग त्याची झोळी बांधायची मी त्या कॉटला आणि त्याला तिथे झोका द्यायची. इकडं मम्मी मला कसं तरी होतंय, म्हणजे तापामध्ये तो बरबाळायचा, मम्मी इकडे ये ना, मला घे ना, मला जवळ घे, मला कसं तरी होतं, तापामध्ये तो हे करायचा. अक्षरशः आमच्या इकडे लोकांनी सुद्धा आम्हाला फार मदत केली. म्हणजे रोज यायचे आम्हाला जेवण बनवायला आहे ना, कधीच आम्हाला घरून जेवण, कारण आमची पूर्ण कुटुंब तिथेच ना, रोज आम्हाला डबे यायचे, दादाला सूप वगैरे खूप चांगलं चांगलं लोकांनी हे दिलेलं आहे, उगाच खाल्लेल्याचं कधी हे म्हणून आहे. रोज त्याला डबे यायचे, सूप नका म्हणू, मटण, कोंबड्या, हे ते, अंडी, लोकांनी खूप काळजी घेतली आमची. आणि मग त्याच्यानंतर दादाला बरं वाटायला लागलं थोडंसं. मग आता डिस्चार्जची वेळ आली आणि डिस्चार्ज दिल्यानंतर तोपर्यंत त्यांनी पोलीस प्रोटेक्शन दिलं होतं. जोपर्यंत दादा दवाखान्यात होता आणि डिस्चार्ज दिला लगेच पोलीस प्रोटेक्शन त्यांनी काढून घेतलं, माहिती आहे. आणि आरोपी पण भेटलेले नाही. तो वकील म्हणजे त्यांनी सनद नव्हती घेतलेली, पण त्याची वकिली झालेली होती मला असल्या कारणाने. मग त्याने म्हटलं आता मग मी काय करायचं, आता ह्या लोकांनी तर काढून घेतलं पोलीस प्रोटेक्शन. मी म्हटलं बघ आपण सत्यावरती आहोत ना, तू सरळ सनद घे, जाऊ दे ती नोकरी आणि आता डायरेक्ट तू प्रॅक्टिसला उतर. आणि असे पण त्यांना वाटतंय की अमित कटार नवरेचंच डोकं आहे, हे आहे ना, पुन्हा उतर मैदानामध्ये. वाईट तर करत नाही आपण, चांगल्यासाठीच लढत आहोत ना, गोरगरिबांनाच मदत करत आहोत ना. त्याच्यानंतर त्यांनी सनद घेतली आणि मग प्रॅक्टिस करायला सुरुवात केली. तरीसुद्धा मला असं म्हणायचं आहे की जगामध्ये, आणि आम्ही रोज न्यूज बघतो, खूप खूप अन्याय होत आहे, आम्हाला बघवत नाही. मी पण बघते, मी रोज न्यूज बघते. मला सिरियल मालिका ते बघायचं वेळ नाही आहे. तुम्ही बघत असाल बघा, मला काय त्याच्याबद्दल आक्षेप नाही आहे, पण मला जगामध्ये काय घडामोडी चालू आहे आणि मी तर अशी माझी अपेक्षा राहील की प्रत्येक मातेने हे बघितलं पाहिजे आणि आपल्या मुलांनासुद्धा हे सांगितलं पाहिजे. फक्त आपण कामाला गेलो, संध्याकाळी आलो, जेवलो आणि झोपलो, परत उठलो, कामाला गेलो, रोजची घसीपिटी जिंदगी जगण्यापेक्षा आपण आपल्याला समाजाला देणं आहे, काहीतरी देणं आहे. आपण सुद्धा इथे ह्या समाजामध्ये राहतो ना, या भारतामध्ये राहतो, या जगामध्ये राहतो, आपल्यालाही नॉलेज असलं पाहिजे. बघा आता एखाद्यावरती पोलीस स्टेशनची वेळ येते आणि पोलीस स्टेशनला गेलो, पोलीस म्हणतो ए बाय ए चल तिकडं बस, काय आहे, आणि नंतर आणि तेच जर कायदा तुम्हाला माहिती असला तर कायद्याच्या भाषेमध्ये तुम्ही जर त्याला दोन शब्द बोलले तर पोलीस तुम्हाला आरळवीची भाषा करणार नाही. म्हणून मी म्हणते तुम्ही जनरल नॉलेज नॉलेज वाढवा. कशाने वाढवा? तुम्ही भाषणं बघा, जे मोठे मोठे म्हणजे नेते नाही सांगत आम्ही, जे अभ्यासू लोक असतात, अभ्यास केलेले लोक असतात, ज्यांचा अभ्यास झालेला असतो त्यांची भाषणं बघा, पुस्तकं वाचा, ऐका. हां, आणि सांगते ना, आणि मग तुम्हाला सांगते दादाला बॉडीगार्ड याच्यासाठी भेटले की तेच ना, यांच्या मुलावरती अटॅक झाला, मग ते ऑपरेशन झालं, ऑपरेशन झाल्यानंतर तिथे ती तेवढ्यापुरते बॉडीगार्ड दिले, पुन्हा त्यांनी काढून घेतले.
मग दादाला कशासाठी भेटलं बॉडीगार्ड ते सांग.
मग काढून घेतल्यानंतर मग दादानी पुन्हा मग त्याचं ॲप्लिकेशन दिलं, ते प्रोसिजर त्याची दादानी चालू केली. मग की माझे म्हणजे त्याचा जो दादावर एवढा हल्ला झाला ना, त्यांनी पंचनामा वगैरे त्या ऑफिसचा केला, पण पंचनाम्यामध्ये दादाचे कपडे वगैरे घेऊन जायला पाहिजे, हा हा रक्ताचे, ते अजूनही घेऊन गेलेले नाहीये ना, आरोपी सापडलेले आहेत आणि त्याच्यामुळे त्याला पोलीस प्रोटेक्शन आहे.
रक्ताचे ना.
म्हणजे मारहाण झाल्यानंतर पण काय जीवाला धोका होता का?
मग आहे आरोपी भेटलेले नाही म्हणजे जीवाला
आतापर्यंत पण आहे,
अजून हा अजून
धोका आहे ना, अजून आहे.
आजपर्यंत अजूनही आहे जीवाला धोका आहे,
पण आता ते एवढं निडरपणे लढतात.
ह्याच्यामुळे ना दादाला पोलीस हे आहे म्हटलं
अजूनही जीवाला धोका आहे.
पोलीस प्रोटेक्शन आहे अजून, त्याच्यामुळे अजून दादाला पोलीस प्रोटेक्शन आहे.
आहे.
म्हणजे ही आपली सिस्टम आहे. जर पोलिसांनी मनात घेतलं ना, मी तर खरं बोलते, पोलिसांनी प्रोटेक्ट मनात जर घेतलं ना तर बोलतात ना, आरोपी आहे ना या जमिनीच्या खाली जरी लपलेला असेल ना तरी शोधून काढतील.
हे आपले
काय म्हणतात कांशीराम साहेब, तमन्ना अच्छी हो तो रास्ते निकल आते और तमन्ना झुटी हो तो बहाने निकल आते. त्यातली ही परिस्थिती आहे आपली.
माझ्या ह्या ना आपल्या न्यायव्यवस्थेवरती ना पूर्ण विश्वास आहे. आणि आतापर्यंत आम्ही जे जगत आलो, आम्ही सर आणि आम्ही ना या न्यायव्यवस्थेवरती चालले. आमच्या पोलीस आणि सरकारवरती बिलकुल विश्वास राहिलेला नाही. मी न्यायव्यवस्थेचं
अच्छा, तर आता तुमची काय मागणी आहे आता सांगू शकता का? आता तुमची काय मागणी आहे तुम्हाला?
नाही, आमच्या न्यायव्यवस्था चांगली चाललेली आहे. फक्त माझे एवढंच म्हणणं आहे की सरकारने जेवढं मला सरकारी वकील देण्यात यावे, माझी काय ॲट्रॉसिटीमध्ये जे कायद्यामध्ये जे आहे जे आम्हाला देता येईल तेवढं त्यांनी द्यावं सरकारने.
कट करता येईल, कट करता येईल.
आणि पोलिसांनी पण आपलं त्यांचे कर्तव्य अजूनपर्यंत त्यांनी केलेलं नाही आहे. ते जे मेन आरोपी आहे सोनाली राजगुरू, योगेश माने, त्यांना अजूनही सह आरोपी केलेलं नाही आहे. या गोष्टीचा खंत आहे.
मला तारीख बी पडते ना, तारीख त्या पडतात ना तारखा, मग तारखेला ती लोक येतात.
हां, तारखा चालू आहे. आम्ही सर येत आम्ही सर येत असतात, ते लोक आरोपी पण येत असतात.
माझं एक सांगायचं राहिलेलं आहे की जेव्हा दादावरती अटॅक झाला, पण मी एकटीच का होते तिथे माहितीये का?
हम्म. हम्म.
इथे कुठलीही मीडिया आहे ना दादाला, म्हणजे आमच्यावर एवढा अन्याय झाला दाखवत नव्हते, म्हणून हे दोघं नवरा बायको, स्वप्नील सोनवणेचे आई वडील आणि माझी सून, आणखी दोन वकील, हे लोक दिल्लीला गेले. रवीश कुमारचा चॅनल आहे बघ, N D T V, आम्हाला तो सच्चा माणूस वाटला.
N D T V N D T व्हीवरती आम्ही बाईट दिली होती पाच डिसेंबर दोन हजार अठरा रोजी.
आणि मग हे लोक तिकडे गेले एन डी टी व्हीला, आणि एन डी टी व्हीवाल्यांनी ते दाखवले यांची न्यूज का बघा म्हणून.
पाच डिसेंबरला नाव
तर माझं लेकरू, माझा नातू एवढासा, दूध कुठून आणायचं दवाखान्यात, तिथं काय घरं नाही कोण, तर आम्ही इंडक्शन घेतलं, तिथून दूध शोधून आणायचे, ते गरम करायचे. का गं बाय, बाटली धुवायची,
अरे
बोला बोला.
बाटली पुन्हा त्याला गरम दूध द्यायचं. एवढा ताप लेकराला, म्हणजे अक्षरशः आम्ही म्हणजे
म्हणजे त्या लहान सव्वा वर्षाच्या मुलांनी पण खूप संघर्ष त्यावेळेला केलेला आहे.
संघर्ष केलेला आहे माहितीये का.
तो पण आम्ही नाही विसरू शकत कधी.
मग एवढंसं लेकरू घेऊन पोलीस स्टेशनला जायची त्याची आई माहितीये का, यांच्या बरोबर सव्वा महिन्याचा.
म्हणजे तो सव्वा महिन्याचा होता तेव्हापासून आम्ही, तर तो सव्वा वर्षाचा झाल्यानंतर म्हणजे एक वर्षामध्येच त्यांच्यावर हमला झालेला आहे तो.
हो.
असे.
बघा किती लोकांना, म्हणजे किती लोकांना तकलीफ आहे, किती लोकांना.
खूप संघर्ष आहे त्यांचा, खूप खूप.
जर आपल्या अशा चॅनलच्या मार्फत जर तुम्हाला ही तकलीफ लोकांची माहीत पडेल तर तुम्हाला पण आहे, तुमचं पण काय असेल तर तुमचं पण मी देईन बातमी. असं काय नाही की नाही की हे आपल्या ओळखीचे, असं काहीच नाही. मी तर ह्यांना ओळखत नाही, काहीच नाही. हे अमित कटारेचे हे आहेत, हे दादा मला आणि वहिनी ह्या मला पहिली बार आज भेटला.
हा हा
तुम्ही कधी भेटला का मला ह्याच्या आधी?
हा हा, ही खरी गोष्ट.
नाही नाही,
नाही नाही, कधीच नाही.
हे कधीच नाही भेटला,
पहिली वेळ आहे.
हां, पण समाजामध्ये हां खरं गोष्टी
पहिली बार भेटल्या. आपलं कसं रिअल आहे, आपण कोणतीही
पण आपल्या लोकांवर
घडावा तुमच्या.
गोष्टी खोटं बोलत नाही.
असे अन्याय अत्याचार होतच आहे तर सगळ्यांनी एकामेकाला सपोर्ट केलाच
हा,
सपोर्ट करा.
पाहिजे ना.
हां,
आणि कसं आहे माहितीये का, स्मिताच्या चॅनलच्या
चॅनलच्या
माध्यमातून आम्ही आलोय तुम्हाला विचारायला की
माध्यमातून आहे ना लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजे.
हा, माहितीच
काही लोकांना माहितीच नाहीये.
एवढीच्या छोट्याशा घरच्या तुम्हाला दोन अडीच वर्ष ठेवतात कोर्टामध्ये किती आहे, आणि आमचे तीनशे दोन
नाहीये.
माझ्या संग बी खूप नाही हे झालंय रे, माहिती आहे का?
मुलाला मारलं तरी दीड वर्षामध्ये सोडते ही सिस्टम, हे बरोबर नाही आहे.
नाही आज आणि आज आमच्यावरच नाही, अ, आमच्या झाल्याच्या नंतर पण खूप जनावर आपल्या लोकांवर असे अत्याचार
हो हो
खूप आणि अत्याचार झाले.
झालेले. जसं पुण्याचा तो ज- जगताप झाला, वीर जगताप काय त्याचं नाव आहे तो विक्रम, परत ते किती मुलांचं
हां हां विक्रम जगताप,
हो, खूप झाले, खूप
झालं ते आगे, नितीन
सोमनाथ सोमनाथ
मुलांचं झालं.
आगे
हो
सूर्यवंशी झाला, सोमनाथ सूर्यवंशी झाला, खूप भालेराव झाला, बरोबर.
वगैरे असे म्हणजे चालूच आहे छोट्या छोट्या गोष्टीहून. काय तर रिंग वाजवली
हो
हां, सागर शेजवाल, सागर शेजवाल
बाबासाहेबांची वगैरे, हे काय कारण आहेत का?
बोलू नका.
शिर्डीचं प्रकरण किती प्रकार आहे, नितीन आगे, भरपूर प्रकार चालले, पण अजूनही न्याय मिळालेला नाही आहे.
म्हणून आपल्या चॅनलच्या मार्फत म्हणून आपल्या चॅनलच्या मार्फत तुमच्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला दाखवेन आपल्या ह्या चॅनलच्या मार्फत.
आणि कोणी आणखी कोणी जर पीडित असेल, कोणावरती असा अन्याय झालेला असेल, बघा आम्हाला माहिती नाही किंवा त्या स्मिता सातपुतेंना माहिती नाही, तर तुमच्या कोणावर जर अन्याय झालेला असेल तर तुम्ही अमित कटार नवऱ्याच्या स्मिता सातपुतेची दोघांची लाईव्ह आहे, त्याच्यावरती नंबर शोधा आणि तिला कॉन्टॅक्ट करा, ती नक्कीच तुमची मुलाखत घेईल आणि लोकांपर्यंत पोचवेल.
मी वाटलं तर डिस्क्रीन बॉक्सला त्यांचे नंबर टाकेन, अमित कटार दादाचा मी नंबर टाकेन, माझा पण नंबर टाकेन, माझा बिझनेस नंबर आहे, व्हॉट्सअप नंबर मला तुम्ही मेसेज करू शकता. आणि तुम्ही मला असं तुमच्या घराकडे पण बोलू शकता, असं जरूर नाही की तुम्ही मला भेटा. आता बघा माझं घर कुठं आहे, मलाड साईडला. मी आली कुठं, तुम्ही कुठून आला तुम्ही?
मी नेरूळवरून आलो.
ते नेरूळ आलं, पण मी आली.
एवढीच मी सर्वांना प्रार्थना करतो बुद्धाचरणी.
आणि
बस, जय भीम.
ताई तुम्हाला काय बोलायचं अजून?
नाही. जय भीम.
तुम्हाला न्याय न- नक्की भेटेल, न्याय भेटणार एकदा.
न्यायव्यवस्थेवरती विश्वास आहे आम्हाला, न्यायव्यवस्थेवरती विश्वास आहे.
आणि खरं बघा गेलं ना, मी माझ्यावर सांगते, मला सुद्धा माझ्यावर सुद्धा खूप अत्याचार झालेला आहे. माझी पण आई गेली, माझ्या पण आईला मला सध्या बघायला नाही बघायला बघायला भेटलं, काहीच नाही भेटलं. पण आता झालेल्या गोष्टी मी आता ते पुन्हा उकरून नाही करू शकत एकदम. चला सगळ्यांना माझा जय भीम एकदम.
जय भीम, नमो बुद्धाय.
जय भीम.
सगळ्यांनी एकामेकाला कॉन्टॅक्ट करा, एकामेकाची सगळ्यांची एकदम जो बी आहे म्हणजे एकामेकाला मदत करेन मी. तुम्हाला काय पण प्रॉब्लेम असेल तर मला नक्की कॉन्टॅक्ट करा, या दादाला कॉन्टॅक्ट करा. तुमचे काय केस असत्यान, काय तुम्हाला सल्ला पाहिजे असेल तर तुम्हाला दादा देत्यान एकदम. दादा सल्ल्याचं काय पैसे बिशे काय घेत नाही काय नाही. आणि खूप लोकांनी दादांनी मदत केली. आज मी तीन केसच्या तीन लोकांच्या मी मुलाखत घेतलेल्या आहेत, पण जास्त करून दोन, आता एक मुलाखत तर मी घेतलीच नाही, माझ्या फोनला चार्जिंग नव्हतं म्हणून नाही घेतली. पण एक मुलाखत अजून आहे एक पाच मिनिटाची, त्यांना सुद्धा न्याय भेटन पनवेल कोर्टला, म्हणजे बेलापूर कोर्टचं आहे ती पण, तर त्यांचासुद्धा मी व्हिडिओ बनवला आहे पाच मिनिटाचा. तर हा व्हिडिओ झाल्यानंतर तो व्हिडिओ मी आगल्या हप्त्यामध्ये मी सोडेन किंवा मी त्याच्या चार दिवसात सोडेन. असे खूप लोकं आहेत की त्यांना दादाची गरज आहे आणि आपल्या चॅनलच्या मार्फत त्यांना पण न्याय भेटन. कुठं ना कुठं कुठं ना कुठं सरकार पण आपला हा व्हिडिओ जाईन, ह्यांची पण काय असेल ते पोचन, बरोबर. काय तुमचं आहे म्हणजे सरकार पण जायला पाहिजे ना व्हिडिओ,
हो, सरकारपर्यंत
जायला पाहिजे ना मग.
हां, कारण की सरकार आपल्या काय गोष्टी, हां, तर सगळ्यांना असं म्हणजे जायला पाहिजे एकदम.
लोकांना पण कळायला पाहिजे ना, नऊ वर्षाला अजून न्याय नाही. हां,
तुम्ही पण मोहरं पोचवत जावा, सरकार पण कळून द्या की कुठं काय पाणी मुरते कुठं नाही, हे सगळं माहीत पडायला पाहिजे एकदम. तर काय चूक एकदा जय महाराष्ट्र. आणि असंच आपल्या चॅनल सपोर्ट करा, लाईक करा.
जय भीम, नमो बुद्धाय.
ठीक आहे, चला बाय.